बीडच्या भगवान भक्तीगडावरती मंत्री पंकजा Munde यांचा मेळावा झाला. मात्र मेळाव्यासाठी एक बॅनर मदतीचं व्हायरल झालं होतं, त्याच्यावर Walmik Karad यांचा फोटो आणि खाली Sandeep Tandale यांचं स्कॅनर. मात्र या संपूर्ण प्रकरणावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत Sandeep Tandale आहेत. सर, काय सांगाल, तुमचा QR code आणि Walmik Karad यांचा फोटो व्हायरल होतोय, मदतीचं बॅनर आहे ते.
ते बॅनर दादा सगळं पूर्णपणे खोटं आहे. कुणीतरी माझी बदनामी, अण्णांचं लावून लावून अण्णाची अजून बदनामी, आमचे जे संत महात्मे आहेत, आमचा जो पारंपरिक जो दसरा मेळावा याला कुठेतरी गालबोट लावायसाठी कुणीतरी समाजकंटकाने केलेला हा खूप मोठ्या लेवलचा घाणेरडेपणा आहे.
बॅनर स्कॅनर तुमचाच आहे, नंबर तुमचाच आहे,
बॅनर स्कॅनर माझं आहे, नंबर माझा आहे, एडिट करून तिथं लावलंय, माझं नाव बदनाम केलंय. हे बदनामी करण्याचं षडयंत्र आहे हे सगळं पूर्णपणे.
कोणी केले काय?
आता कुणी केलं, ज्यांनी माझी पोलिसांनी तक्रार केली त्यांनी केलंय, ज्यांनी माझं नाव माझ्याविषयी ज्या माध्यमांना बाईट दिल्यात हे त्यांचं पण काम असू शकतं. तर मी पण असं डायरेक्ट कुणाचं नाव नाही घेता येणार मला, मी एवढा मोठा नाही कुणाचं नाव डायरेक्ट प्रतिक्रिया द्यायला.
या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का पोलिसांना भेटणार आहात?
या संदर्भात मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना तिथे तक्रार देणार आहे, पुन्हा बीड सायबर डिपार्टमेंटला तक्रार देणार आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे माझी जी मानहानी झाली त्या मानहानीचा दावा पण मी माननीय कोर्ट बीड इथे पण हे करणार आहे.
अंजली दमाने असतील, बाळा बांगर असतील किंवा इतर काही लोक असतील, तुम्हाला गुंड म्हणून म्हणतात, मोक्यामध्ये घ्या म्हणतात, खरंच तुम्ही गुंड आहेत का तुमचा गुन्हा दाखल आहेत का?
समाजामध्ये काम करताना जर एखाद्याचं नाव मोठं होत असेल तर त्याला खाली कसं वाढायचं हे यांच्या लोकांकडून शिकलं पाहिजे. आता अंजली दमानिया असतील, बाळा बांगर असेल, अजून काही जातीयवादी जे लोक असतील त्यांनी दाखवून द्यावं की माझ्यावर कुठं एखादा गुन्हा आहे का, माझ्यावर एखादी NC आहे का, मी कुठं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणता गुन्हा केलाय का. असं काही माझ्यावर कुठला गुन्हा नाही आणि मी त्या प्रवृत्तीचा नाही आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे असं मला वाटतं.
नक्कीच माझ्यावर गुन्हा दाखल नाही, मला जाणीवपूर्वक टार्गेट केले जाते, बदनाम करण्याचा षडयंत्र आहे आणि जे बॅनर आहे त्याच्यावर QR code आणि नंबर माझा आहे, मात्र हा खोडसाळपणा केला त्यांनी सांगितलेला आहे. स्वतः पोलीस अधीक्षकांना भेटून या संदर्भात निवेदन देणार आहे, तक्रार देणार आहे आणि जे कोणी हा खोडसाळपणा केला त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आता Sandeep Tandale करणार आहेत. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.